ताटी लावून आत बसले होते आणि कुणी म्हणायचं ज्ञानोबरायांना ताटी उघडा. एवढी एवढीशी मुक्ताई पुढे आली आणि तिनं आवाज दिला, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईनं आवाज दिला म्हणून ज्ञानोबरायांनी ताटी उघडली आणि म्हणून ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्यासमोर येऊ शकला. आज या वारीच्या निमित्तानं जाताना मला आपल्याला एक आव्हान करायचं. आपण वेगवेगळे संकल्प दरवर्षी करतो. यावर्षी पुण्यामध्ये वारीच्या निमित्तानं आपण सगळेजण स्त्री सन्मानाचा संकल्प करू. आपण ठरवूयात आम्ही स्त्रियांचा सन्मान करू. एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी स्त्रीला आत्महत्या करावी लागते, एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी स्त्रीचा जीव जातो. काल परवाची घटना आहे साहेब, आटपाडीमध्ये मार्क कमी पडले म्हणून एका मुलीला जीव गमवावा लागला हो. आपण कुठे घेऊन चाललोय सगळ्या वैज्ञानिक आणि परमार्थिक दृष्टिकोनाला? अहो, आयुष्यभर सेवा केली आणि आमच्या जनाबाईवरती हार चोरल्याचा आरोप झाला. कान्होपात्रेला पांडुरंगाच्या दारात येऊन स्वतःचा जीव टेकवावा लागला. किती किती होत. सोयराबाई महाराजांना पांडुरंगाच्या दारामध्ये प्रवेश मिळाला नाही. किती किती आज इथं ज्या ज्या महिला आयटीत बसल्यात ना, याच पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली, म्हणून आज तुम्ही सगळ्याजणी इथे दिमाखात बसू शकता. सगळ्या सकल स्त्री संतांनी, सगळ्या सकल स्त्री समाज सुधारकांनी जे जे आपल्याला दिलंय ना ते ते आपण जपलं पाहिजे. आणि या वर्षी ठरवूयात की आपण स्त्रियांचा सन्मान करूयात. ज्या स्त्रिया वारीमध्ये निघाल्यात त्या सगळ्या स्त्रियांची नेमकी काय भूमिका आहे ती आपण ऐकणार आहोत. त्यांच्या मनाची नेमकी काय अवस्था आहे आणि त्यांना पांडुरंगालाचं दर्शन तर घ्यायचंच आहे, पण त्यांना आवर्जून रुक्मिणी आईसाहेबांना भेटायचंय आणि काय सांगायचंय रुक्मिणी आईसाहेबांना ते आपण ऐकणार आहोत.
रखुमाईच्या लेकी ग निघाल वारीला, रखुमाईच्या लेकी ग निघाल वारीला, निघाल वारीला या पोरी निघाल वारीला, निघाल वारीला या पोरी निघाल वारीला, निघाल वारीला या पोरी निघाल वारीला, रखुमाईच्या लेकी ग निघाल वारीला, रखुमाईच्या लेकी ग निघाल वारीला, निघाल वारीला या पोरी निघाल वारीला, निघाल वारीला या पोरी निघाल वारीला.